आठ नऊ वर्ष झालं भाड्याच्या घरात राहतोय, पण पहिल्यांदाच म्हटलं आपण आपल्या घरात गणपती स्थापना करूया. मग काय केली तयारी चालू की घरात बाहेर घराच्या बाहेर मस्त गणपतीच्या आगमनाची तयारी केली, रांगोळी वगैरे काढून घेतली मस्त. आणि बरोबर पहाटे चार वाजता आमचे मेहुणे आले की गणपती घेऊन. एवढ्या पहाटे म्हणजे आम्हाला धक्काच बसला. आणि तसं कसं झालं, गणपती पहिल्यांदा बसवायचा झाला की हा कोणता दुसऱ्यानं द्यावा द्यावा लागतो, आपण स्वतः आपण आणून बसवायचा नसतो, असं कोणीतरी सांगितल्यामुळं हे आमच्या मेहुणे झाले तयार. मग काय, कोल्हापुरातून पहाटे दोन वाजता निघून चार वाजता पोचले आमच्या घरात. आणि आली सकाळी सकाळी इथं पोचल्यानंतर आमची झाली तारांबळ. तारांबळ झाल्यानंतर सगळं सगळं आवरलं आणि आवरल्याबरोबर अगदी दिमाखात गणपती बाप्पांचं आमच्या घरामध्ये स्वागत झालं. अशा शिवाली, आमची छोटी मुलगी शिवाली आणि मोठी मुलगी गुड्डी या तर खूप उत्साहात होत्या. घरात आल्यानंतर गणपती बाप्पांची सो व्यवस्थित पूजा करून त्यांची दृष्ट काढण्यात आली. त्यानंतर त्यांना आमच्या घरामध्ये गणपती बाप्पा मोरया असं म्हणत म्हणत घरात घेतलं. आणि घरात म्हणजे काय, घर त्यांचंच, आम्ही घरात राहायला. मग काय, गणपती बाप्पांची पूजा केली. गणपती बाप्पांच्या हातामध्ये जास्वंदीचं मस्त मोठं असं एक फूल ठेवलं आणि मग गणपती बाप्पा मोरया असं म्हणत म्हणत गणपती बाप्पांना आम्ही वरती घेऊन आलो आमच्या छोट्याशा घरात. तसं आमच्या मूळच्या घरामध्ये सुद्धा गणपती बसलेला असतोय, मात्र आम्ही गावात राहत असल्यामुळे इथं मला ग सकाळ संध्याकाळ आरतीला जाता येत नव्हतं आणि कामामुळे मला पण वेळ व्हायचा. त्यामुळं मग गणपती बाप्पा आमच्या गावात बसल्यामुळं आमच्या मुलांचा आनंद हा द्विगुणित झाला होता. शेवटी गणपती बाप्पांची आणखी एक घरात पूजा करून चौकटीतून आत घेतलं आणि आमचे उदय मामा म्हणजेच आमचे मेहुणे यांनी गणपती बाप्पांना त्यांच्या सिंहासनावरती विराजमान केलं. आता तुम्ही म्हणाले सिंहासनाची तयारी कधी केली, तर ही तर असं झालंय आपलं आहे फर्निचरचं काम आणि फर्निचरच्या कामामध्ये एका ठिकाणी मला बनवायचं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन. तर सिंहासनाच्या पाठीमागे जे मखर असते ते मखर बनवलेलं आणि त्या मखरच्या आतला जो कटपीस राहिलेला तो घरात ठेवलेला. आता तो घरातनं बायकोने किती वेळा बाहेर टाकला तो फक्त मलाच माहिती आहे. तो पीस शेवटी मी जपून ठेवलेला आज कामाला आला. सकाळी एवढ्या घाई गडबडीत तो पाटाला पाठीमागून ठोकून तो बसवल्यानंतर गणपतीचं सिंहासन हे जबरदस्त झालं.
तर अशा रीतीनं आमचा हा गणपती स्थापनेचा सोहळा असा उत्साहात पार पडला आणि त्या कार्यक्रमाला कार्यक्रमाचं श्रेय हे आमच्या मेहुण्याला जातं, कारण त्यांनी रात्री दोन वाजता तिथून निघालेत. खरं तर तिथल्या मंडळात गणपती मंडळ बसवून तिथनं आले ते, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. तिथल्या मंडळाचा गणपती बसवून त्यांच्या कार्यकर्त्यांच्या जेवणाचा काहीतरी घोळ झाला, तो घोळ मिटवून मग तिथून त्या कार्यकर्त्याला उठवून गणपती घेऊन आले. त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मंडळींनो, हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. आमच्या घरातील गणपतीचं स्वागत तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया माझ्या पुढच्या व्हिडिओसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. धन्यवाद. Thank you.